1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महाराष्ट्र शासन, महसूल आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने महसूल दिन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहांतर्गत पेण तालुक्यात विविध शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहभागातून एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात येत आहे. शिवर रस्त्यांची मोजणी आणि त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण या उपक्रमामध्ये गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवर महसूल विभागाची मोलाची भूमिका अधोरेखित होते. महसूल विभाग हा शासनाचा कणा मानला जातो, कारण तो न केवळ महसूल अभिलेखांचं व्यवस्थापन करतो, तर निवडणुका, सामाजिक योजना, आपत्ती व्यवस्थापन, जमिनींचे वितरण, घरे मिळवून देणे यांसारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तो पार पाडतो. पेण तालुक्यातील ग्रामीण पेण तांबडी आदिवासी वाडी, नाणेगाव आदिवासी वाडी, वाकरूळ, खारपाडा, दशमी, कासू, खडकाची वाडी, मौजे खारेपाले, कोपरली आणि उंबर्डे रस्त्यालगत तसेच तलावाच्या किनाऱ्यावर वृक्षारोपण करण्यात आले आहे. या उपक्रमामध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार, सिटी सर्वे अधिकारी, वनविभागाचे अधिकारी तसेच इतर शासकीय अधिकारी सक्रिय सहभाग घेत आहेत. या सामूहिक प्रयत्नातून पर्यावरण संवर्धनास हातभार लागतोय, तसेच महसूल दिनाचा अर्थ अधिक व्यापकपणे समजतो आहे.
बोला.
महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने आज आमचा हा तिसरा दिवस. जसं की या तिसऱ्या दिवशी आम्ही पानंद शिवरस्त्याच्या जे नव्यानं तयार करण्यात आलेल्या आहेत, तर याच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तालुक्यात सर्वच आमचे मंडळाधिकारी आणि तलाठी यांच्या स्तरावरती सुद्धा अशा कार्यक्रमांचं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि जे रस्ते आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात येत आहे. दिवसभरातली ही सर्व कार्यवाही होत असताना आमच्याही स्तरावरती आज आम्ही या तांबडी या ठिकाणी आलेलो आहे आणि वरची आदिवासी वाडी या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा आपण वृक्ष लागवड आज या ठिकाणी केलेली आहे. यानंतर आम्ही अजून दोन ठिकाणी वृक्ष लागवड आमच्या स्तरावरती होत आहे. अशा प्रकारे दिवसभर या महसूल सप्ताहाच्या अनुषंगानं आनंद रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
साहेब, दिवसभरामध्ये किती वृक्ष लागवड करणार आहात आपण?
आता संध्याकाळी आम्ही जसं आकडेवारी येईल की आपल्याला उपलब्ध करून देईल. आता आम्ही पूर्णतः सर्व तलाठी यांच्या स्तरावरती कार्यवाही सुरू आहे.
तरी पण किती गावांवर आज वृक्ष लागवड?
सर्वच आमचे तलाठी जे सजा आहे त्या ठिकाणी सजेच्या आहेत, 38 आमच्या सजा आहेत, त्या सर्व सजेच्या ठिकाणी ही कार्यवाही सुरू आहे आणि जशी आकडेवारी उपलब्ध होईल तशी आपल्याला आम्ही
तरी गावं किती गावं?
उपसंपादक संजय गायकवाड.